संध्याकाळी कधी कधी कोणाला कंटाळा येतो आणि त्यावेळेस तुम्ही कंटाळा आल्यानंतर काय बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त असा मी आज राईस बनवणार आहे, फक्त दहा मिनिटात बनतो. पहिल्यांदा तेल घेतले, तेलामध्ये जिरे, मोहरी आणि उभा चिरलेला मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. आता कांदा तुम्ही जास्त कमी घालू शकता. आणि नंतर इथं अद्रक लसूणची पेस्ट घातली, याला छान मिक्स करूयात. आणि नंतर आता याच्यामध्ये भाज्या टाकायच्यात. तर मी इथं घेतले आहे बटाटा, गाजर, वाटाणा आणि फुलगोबी आणि ह्याला छान धुवून घेतलं होतं. आणि नंतर त्यात टोमॅटो घातले, ह्याला छान असं मिक्स करूयात. फक्त पाच ते दहा मिनिटात हा राईस बनतो आणि खूप टेस्टी पण लागतो. कधी कधी असं होतं ना की संध्याकाळी जास्त हेवी जेवण नको, त्यावेळेस तर आपण राईस बनवतो. तर आमच्या घरी जास्त करून दाल खिचडी आणि असा पुलाव बनला जातो, म्हणजे हा आहे पुलाव. नंतर मी इथं मीठ टाकले, हळद टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे, हा आहे कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला आणि पावभाजी मसाला. ह्याला आपण छान मिक्स करूयात आणि त्यानंतर इथं तांदूळ टाकूयात. आता मी मसाला मिक्स नाही केला, डायरेक्ट तांदूळ टाकलेत आणि मग छान मिक्स करणार आहे. आणि ह्याला छान चार ते नाही दोन ते तीन मिनटं छान असा परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्याच्यात पाणी राहिलं नाही पाहिजे अशा प्रकारे मी परतून घेते. आणि नंतर मग याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात. छान आपला राईस परतलेला आहे, तुम्ही पाहू शकता पाणी कुठंच राहिलेलं नाही, एकदम असा सुटसुटीत झालेला आहे. नंतर इथं मी पाणी घालते. आता राईस मी घेतला होता दीड कप, त्यासाठी मी घालते अडीच कप पाणी. आणि भाज्यांना पण पाणी सुटते, त्यामुळं पाणी जरा बेतानेच घालायचं. तर छान मिक्स करूयात. मला पाणी थोडंसं कमी वाटलं, म्हणजे मी अंदाजाने टाकलेलं आहे. मी तुमच्यासाठी सांगते की अडीच कप पाणी घालायचं, म्हणजे छान असा राईस सुटसुटीत होतो. तर हे बघा, फक्त जे आपल्या भाज्या तांदूळ सगळं आहे ना त्याच्यावरती थोडंसंच पाणी वरती आलं पाहिजे, एवढंच पाणी घालायचं, छान मिक्स करायचं, झाकण लावायचं. आणि मी फक्त दोन शिट्ट्या काढलेत. दोन शिट्ट्या तिकडं होत होत्या तोपर्यंत म्हटलं की इकडं कोशिंबीर बनवूयात. आता बिर्याणी असो किंवा पुलाव कुठलाही असला तरी आमच्या घरात कोशिंबीर बनते आणि सगळ्यांची आवडीची आहे. मग मी इथं दही घेतले, दह्यामध्ये थोडंसं साखर टाकली आहे. साखर ऑप्शनल आहे पण मला छान वाटतं म्हणजे कोशिंबीरमध्ये थोडासा गोडसरपणा. नंतर मीठ घालायचं आहे. आणि इथं मी काय केलं, एक हिरवी मिरची कट करून घेतली, थोडीशी कोथिंबीर, मीडियम साईजचा कांदा आणि मीडियम साईजचा टोमॅटो. आता हे कांदा टोमॅटो जेवढा आहे तेवढीच मी काकडी घेतली आहे. काकडीची साल काढली होती आणि मग कट केली. ह्याला छान मिक्स करूयात आणि फ्रीजमध्ये ठेवूयात. तोपर्यंत माझा तिकडं पुलाव पण म्हणजे कुकर पण थंड झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते राईस पण. आणि तुम्ही पाहू शकता हा ही जी कोशिंबीर आहे ना तर ती किती छान एकदम क्रीमी अशी झाली आहे.
तर पहा इथं कुकर पण छान थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढूयात आणि बघा किती छान पुलाव दिसायला जेवढा सुंदर दिसतोय ना तेवढाच खाण्यालाही चविष्ट आहे. एकदम सुटसुटीत झालाय आणि फक्त दहा मिनिटात बनतो बरं का. तर तुमचा आवडीचा राईस कोणता हे तर मला कमेंट करून सांगाच, त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजेत ह्या पण कमेंट करून सांगा. तर तुम्ही पाहू शकता किती एकदम सुटसुटीत असा हा पुलाव तयार झालेला आहे. मस्त गरमागरम सर्व करायचा आणि गरमागरम खायचा. गरम राईस आणि थंड थंड कोशिंबीर, मज्जाच वेगळी. आज संध्याकाळी होऊनच जाऊ द्या मग तुमच्या घरी पण हा बेत. आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता राईस आवडतो हे मला कमेंट करा. बिर्याणीची रेसिपी पाहिजे का? मी खूप इझिएस्ट बिर्याणी बनवते नॉनव्हेजची, जर ती रेसिपी पाहिजे असेल तर त्यासाठी पण तुम्हाला कमेंट करावं लागेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच धन्यवाद. परत भेटूयात अशा छानशा मस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण बनवा, मस्त खा आणि एन्जॉय करा.